नमस्कार, मशाल न्यूज नेटवर्क या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकत असाल, सफाळे रेल्वे स्थानक जे आहे, या रेल्वे स्थानकामध्ये जे अ, रेल्वे फाटक आहे ते गेल्या दीड दोन महिन्यापासून अ, कायमस्वरूपी बंद करण्यात आलेले आहे आणि दोन्ही बाजूला अ, काही गावं, काही खेडेपाडे आहेत. या दोघांचा संपर्क या अ, रेल्वे फाटकाशीच आहे. मात्र गेल्या दीड दोन महिन्यापासून हे जे रेल्वे फाटक आहे कायमस्वरूपी रेल्वे प्रशासनातर्फे बंद करण्यात आलेले आहे. या कृतीच्या विरोधामध्ये अ, सफाळे विकास कृती समितीने अ, आमरण उपोषण जे आहे ते छेडलेलं आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत मंगेश मधुकर घरत, जे या अ, आंदोलनाचे अ, अध्यक्ष आहेत. नमस्कार मंगेशजी, अ, आपलं मशालमध्ये स्वागत आहे. अ, काय नेमकी आपली मागणी आहे, काय अडचणी आहेत सफाळेकरांच्या, काय सांगाल?
मुळात हा प्रश्नच खरं म्हणजे मी चुकीचा सांगेन, कारण मागणी हा विषयच येत नाही. एखादा प्रोजेक्ट ज्या वेळेला येतो त्यावेळेला नागरिकांच्या पहिला सोयीसुविधा पुरवल्या जातात आणि त्याच्यानंतर काम केलं जातं.
बरं
इथे प्रोजेक्ट पूर्ण होत आलेला आहे, पण लोकांच्या नागरिकांच्या समस्या काय सोडवलेल्या नाही आणि पर्यायी व्यवस्था न करता हे रेल्वे फाटक जे बंद केलेलं आहे त्याची मागणी करणं खरं म्हणजे आम्ही सांगतोय की हे मुळात हे चुकीचं आहे.
बरं
जी त्यांनी सोयी सुविधा आधी पुरवायला पाहिजे होत्या. आता या सफाळ्याला पूर्व पश्चिमेला जोडणारा हा एकमेव असा फाटक आहे ज्याची फ्रिक्वेन्सी म्हणजे लोकांच्या येण्या जाण्याची फ्रिक्वेन्सी आहे दिवसाला जवळजवळ वीस हजार लोक या फाटकाचा वापर करत होते. याच्यामध्ये विद्यार्थी वर्ग असेल त्यांच्या शिक्षणाचा मार्ग तोच होता. त्याच्यानंतर भाजीपाला विक्रेते म्हणजे सकाळचा जो भाजीपाला मुंबईला जातो फ्रेश भाजीपाला, त्यांचा हा एक प्रकारचा दुवा होता आणि अविभाज्य असा हा एक घटक हा पर्यायी रस्ता इथे उपलब्ध करून न दिल्यामुळे लोकांची जी गैरसोय झालेली आहे आणि आश्वासनांच्या व्यतिरिक्त आपल्याला अजूनपर्यंत प्रशासनाकडून काही मिळालेलं नाही.
बरं, याआधी आपण एक दीड महिन्यापूर्वी अ, नचिकेत पाटील साहेब आहेत यांच्यासोबत सुद्धा आपण अ, इथे एक आंदोलन घेतलं होतं. त्या आंदोलनानंतर प्रशासनाने आपल्याला काही निवेदन किंवा काही अ, हे दिलं होतं का? तुम्ही निवेदन दिल्यानंतर काही आश्वासन मिळालं?
आंदोलन आं आंदोलनानंतर आम्हाला खासदार साहेबांनी हे केलं होतं, एक मीटिंग आयोजित केली होती आणि त्या मीटिंगनंतर डी आर एम साहेबांबरोबर एक मीटिंग त्यांनी दिली. त्या मीटिंगमध्ये आम्हाला अडीच महिन्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला ॲक्सिलेटर देऊन आम्ही पर्यायी व्यवस्था देतो असं सांगण्यात आलं, परंतु आज दीड महिना झाला त्याच्यानंतर अजूनपर्यंत कोणतेही कार्य या ठिकाणी झालेलं नाही.
हं.
त्याच्यामुळे आता पुढच्या महिन्यामध्ये पावसाळा सुरू होतोय आणि हा पावसाळा सुरू होतोय त्याच्यामुळे पुढचे चार महिने कोणतेही काम होणार नाही आणि जनतेला जनतेची एक प्रकारची फसवणूकच होते. म्हणून हे आजचा म्हणजे आम्हाला हे आमरण उपोषण करावं लागलेलं आहे.
बरं, अ, या संदर्भात आपल्याला जनतेचा कसा पाठिंबा आहे, काय काय सांगाल?
जनतेचा पाठिंबा इतका जोरदार आहे की आतापर्यंत तुम्ही बघत असतील तर साधारणपणे साडेचार पाच हजार सही सही मोहीम त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल.
बरं, आता या स्थितीला आपण काही निवेदन दिलं आहे का? कोणी सरकारी अधिकारी आपल्याला येऊन भेटलाय? काय सांगाल?
सरकारी अधिकारी आलेले नाही, परंतु उद्या कलेक्टर ऑफिसला मीटिंग आयोजित केलेलं आहे. याच्यामध्ये पश्चिम railway, D F C C, M R V C L आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांचे पदाधिकारी यांचे अधिकारी आणि आमचे सफाळे कृती समितीचे पदाधिकारी यांची मीटिंग आयोजित केलेली आहे.
बरं, धन्यवाद. आपण मशालशी संवाद साधला. अ, आपल्यासोबत सिकंदर शेख साहेब आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा या बाबतीमध्ये आणखी काही माहिती मिळते का बघूया. नमस्कार, मशालमध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल, आज आपण घरत साहेबांसोबत अ, या आंदोलनामध्ये सामील आहात?
आज गेल्या दोन तीन महिन्यापासून या रेल्वे प्रशासनाने इथल्या स्थानिक जनतेवर जो अन्याय केलेला आहे, जो फार मोठा आघात केलेला आहे, त्याविरुद्ध आम्ही हे आंदोलन छेडलेलं आहे. सफाळा विकास कृती समितीच्या माध्यमातून आम्ही चार एप्रिल रोजी हा निषेध मो निषेध आम्ही इथे नोंदवला होता. जो ईस्ट आणि वेस्ट म्हणजे पूर्व आणि पश्चिम असा दोन्ही बाजूला जाणारा जो आमचा मार्ग रेल्वे फाटक बेचाळीस नंबर बेचाळीस नंबर हा त्यांनी बंद केला, अचानक बंद केला. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजता त्यांच्या सोयीनुसार त्यांनी रात्री कोर्टात बंद करून इथल्या लोकांची गैरसोय करून टाकली. ज्या दिवशी रात्री बंद झाल्या त्यादिवशी सकाळी लोक कामावर जाणाऱ्या लोकांची, भाजीपाला घेऊन जाणाऱ्या लोकांची एवढी गैरसोय झाली की कमीत कमी चारशे ते पाचशे लोकांच्या गाड्या चुकलेल्या आहेत त्यादिवशी. म्हणजे अशा प्रकारचं नुकसान ह्या रेल्वे प्रशासनाने इथल्या स्थानिक जनतेचं केलेलं आहे. आणि सर्वांना माहिती आहे की हा शंभर वर्षापूर्वीपासूनचा हा फाटक होता. हा फाटक बंद करण्याच्या मागचा काय हेतू होता तो आम्हाला काहीच कळलेला मिळत नाही. कारण आतापर्यंत ज्या कारणासाठी म्हणजे डी एफ सी सीच्या माध्यमातून ज्या गुड्स ट्रेन चालू होणार आहेत त्यासाठी संपूर्ण ह्या वेस्टर्न लेवलला जेवढे बी जेवढे फाटक आहेत तेवढे सर्व बंद करण्याचा त्यांचा मानस होता. परंतु आज बोईसर आणि उमरोळी इथले फाटक अजून चालू आहेत. तिथे त्यांनी सिग्नल प्रणाली चालू करून तिथल्या लोकांना त्यांनी तात्पुरता समाज दिलेला आहे. परंतु आम्हाला का असं पद्धतीने की इथे कुठलीच सोय नाही आहे, म्हणजे दुसरा मार्गच नाही आहे. आणि जो मार्ग त्यांनी ठेवलेला आहे तो रेल्वेचा ओव्हरब्रिज, तिथून चढताना कोणतीही बाई म्हणजे चाळीस पन्नास किलोचं भाजी घेऊन रोज जाणारी मुंबईला जाणारी बाई, ज्यांचं वय चाळीस ते पन्नासच्या घरातलं वय आहे, अशा बाया आज कशा ब्रिज चढणार आणि कशा उतरणार? बरेचसे फार मोठे घटना घडता घडता राहिलेले आहेत कारण ह्यांच्या हलगर्जीपणामुळे. आणि आता बरेचशा भाजीवाल्या वगैरे आमचे महिला वर्ग जो आहेत त्यांनी कामधंदा बंद केलेला आहे. मग आता त्यांना रोजगार कोण देणार? आज ते त्यांचं स्व स्वयंस्फूर्ती ते करत होते, परंतु ह्यांच्या या नालायकपणामुळे आज आमचं नुकसान झालेलं आहे. आम्ही एवढंच म्हणतो की आम्हाला हे रेल्वे फाटकाच्या ऐवजी पर्यायी व्यवस्था द्या. आम्ही म्हणत नाही विकासाच्या विरोध आम्ही नाही आहोत, फक्त आम्हाला पर्यायी व्यवस्था द्या जेणेकरून सर्वसामान्य जनतेला येण्या जाण्याचा प्रश्न निर्माण जो झालेला आहे तो सुटेल.
धन्यवाद, आपण मशालशी संवाद साधला. आपण पाहिलं असेल, अ, सफाळे कृती समितीच्या वतीने हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे आणि यांच्यामध्ये अ, जी उत्स्फूर्तता आपण पाहिली असेल, अ, पाच हजार अ, पेक्षाही जास्त लोकांनी या आमरण उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे. या संदर्भात अधिक काही माहिती मिळते का या बातमीचा आपण पाठपुरावा करणारच आहोत. त्यासाठी पाहत राहा MASHAL news network.